कोणाकडे तिकीट मागायला गेलो दोन वेळेस, ह्या गोष्टीचा उल्लेख करून मी सांगू तुम्हाला. मग 4.5 वर्ष कांद्याला बाजार चांगली होती असं त्यांनी सांगावा, किंवा आम्ही 4.5 वर्ष लोकांमध्ये आलो नाही हे सांगावं एकतर.
सर्वसामान्यांसाठी सहज उपलब्ध होणारे खासदार अशी त्यांची प्रतिमा आहे. काय
नाही, आत्ताची निवडणूक ही देशाची निवडणूक आहे, त्याच्यामुळं आमच्या आंबेगाव तालुक्यात आणि विशेष करून सातगाव पठारावर आढळरावला मानणारा फार मोठा वर्ग आहे आणि त्याच पट्टीत राष्ट्रवादीला मानणारा तेवढाच वर्ग होता. आता राष्ट्रवादी आणि शिंदे गट आणि भाजप एकत्र आहे, त्याच्यामुळं बऱ्यापैकी जवळजवळ ह्या पठारावर 90-95% मतदान हे आढळराव पाटलांच्या पाट्यात पडणार. आणि कोल्यांच्या संदर्भामध्ये कोल्हे ह्या गावात 5 वर्ष झाली पूर्ण आले होते, किती 5, त्याच्यावर परत आले नाही. 1 रुपयाचा विकास कामाचा फंड सुद्धा ह्या पठारावर त्यांच्याकडे आलाच नाही. तुम्ही कुठल्या गावात चौकशी करा, एक काम सुद्धा या ठिकाणी आलं. आता बघा, तुम्ही पलीकडचा रस्ता बघितलाय, तो एक रस्ता वळसे पाटलांनी दिला, त्या मशाभूमिका जायचा रस्ता तो भाजपने दिलाय, पलीकडं आढळरावांनी 20 लाखाचं काम केलंय. म्हणजे ही कामं सातत्यानं वळसे पाटील काय आढळराव पाटील ही कामं करीत असतात, त्याच्यामुळे लोकांची भावना ह्या दोघांना आंबेगाव सगळ्यात जास्त आहे. आता ते दोघं एकत्र आहे, त्यामुळं कार्यकर्त्यांचा संघर्ष तर कायमचाच मिटलेला आहे. आता कोल्हे कसं आहे, थोडा बोलण्यामध्ये पटायत येत, भाषा चांगली आहे. आणि दुसरा मुद्दा, ते टीव्हीवर किंवा आपण चॅनलवर पाहतो, ते गळ्यामध्ये कांद्याची माळ घालून कांद्यावर त्यांनी जो प्रश्न विचारला आणि 6 महिन्याचाच कार्यक्रम आहे ना, मग 4.5 वर्ष कांद्याला बाजार चांगली होती असं त्यांनी सांगावा, किंवा आम्ही 4.5 वर्ष लोकांमध्ये आलो नाही हे सांगावं एकतर. दुधाच्या संदर्भातला तो विषय एक तर maharashtra सरकारचा, केंद्र सरकारचा दुधाचा विषय नाही. त्या संदर्भात जर तुम्ही बोलत असाल 4.5 वर्ष तुम्ही लोकांकडे फिरकले नाहीत, म्हणजे 4.5 वर्ष शेतकरी दुधाला भाव होता हे त्यांनी स्वतः सांगावा, किंवा मी 4.5 वर्ष जनतेत आलो नाही हे तोंडी त्यांच्या तोंडी त्यांनी कबूल केलं पाहिजे.
आता आपण बैलगाडा क्षेत्रातील नामांकित व्यक्ती आहात. आता जे 10 वर्ष जो चालू होता एक बैलगाड्याचा लढा, तर त्याच्याबद्दलही थोडी क्रेडिटची श्रेयवादाची लढाई होते, तिच्याकडे आपण कसं पाहता? तर त्यांचं ते असं म्हणणं आलं की सपोज ते यात्रा मी चालू केली, तुम्ही काय सांगाल?
ठीक आहे, आता बैलगाडा शर्यतीवरती सुप्रीम कोर्टाकडून बंदी आली होती. कोर्ट हा विषय हा कोणाच्या अखत्यारीतला नसतो. शेवटी लोकसभेत शिवाजीरावांनी प्रायव्हेट बिल आणलं होतं का बैलगाडा संदर्भामध्ये, कोल्यांनी सरता शेवटी तो विषय घेतला सभागृहात, तो पण आपण बघितला. पण आढळरावांचं योगदान काय आणि कोल्यांचं योगदान काय यातला फरक मी तुम्हाला सांगतो. मी स्टार्टपासून माझ्या खानदानीतला बी गाडा मालक आहे. पुणे जिल्ह्यामधल्या अनेक गावांमध्ये शिवाजीराव पाटलांनी खासदार फंड म्हणून खूप घाट बांधलेले आहेत. अजून कोल्यांचा घाट व्हायचा आहे.
आता उगाच कुठंतरी यायचं आणि श्रेय घेण्यासाठी घोड्यावर बसायचं आणि मी गाडा चालू केला, जनतेला सगळं माहिती आहे. आंबेगाव तालुक्यात पुणे जिल्ह्यात पहिली विमा कंपनी काढली आढळराव पाटलांनी काढली, स्वतःच्या खिशातून पैसे, मी त्याचा साक्षीदार, अनेक लोक साक्षीदार आहे. 50,000 60,000 बैल गतप्राण झाले होते, त्यांनी खिशातून लोकांना पैसे दिलेत, याचा साक्षीदार अख्खा पुणे जिल्हा आहे. शिंग मोडलं तरी 5,000 रुपये खिशातून देणारा एकमेव खासदार शिवाजी आढळराव आहे. फंड देऊन घाट उभं केलं, बांधलं, हे कोणा ज्योतिषाला विचारा जायचं नाही, हे गावागावात तुम्हाला लोक सांगतील. कोल्यांबद्दल सांगायचं तर कोल्यांनी एखादा घाट दाखवा लोकांमध्ये, बाबा मी हा घाट बांधलेला आहे किंवा या बैलगाडा विमा कंपनीसाठी मी पैसे उभे केलेत. सामाजिक आर्थिक योगदान त्यांचं काय आहे, त्यांनी समोर सांगावं. आता प्रश्न येऊनच घेऊन फिरतात का मी हायवे केले. आता तुमच्या खासदारकीचा जन्मही नव्हता का ते हायवेचे प्रस्ताव पास होताना स्वतः गडकरी आता चाकणच्या सभेमध्ये सांगतील, जुन्नरच्या सभेत सांगतील का हायवेचे प्रस्ताव कधी आले होते नॅशनल हायवेचे आणि ते कधी मंजुरीला टाकले, किती वर्षाचा काळ लोटला, मग ते तयार झालं. त्यांच्या खासदारकी त्यावेळेला जन्मही नव्हता. आता त्यांनी श्रेय घ्यायचं तर घेऊ द्या, हे लोकशाही, आपलं मत मांडायचा प्रत्येकाला अधिकार आहे. त्यांनी त्यांचं मत मांडलं काय हरकत नाही, आढळरावांनी आढळचं मत मांडावं, पण लोकांची भावना जी काय आहे ती लोकांनी बोलून दाखवली.
आता सातगाव पठार या भागात सुरुवातीपासून जो दबदबा राहिलेला आहे तो एक शिवसेनेचा राहिलेला आहे, <clears throat> समजा आढळरावांच्या रूपाने असेल, दिलीप वळसे पाटील ह्या दोघांचाच याच्यात. त्याच्यानंतर आता जे प्रस्ताव वाढत चाललं ते हळूहळू भारतीय जनता पार्टीचे. आता तिन्ही पक्ष एकत्र झाले, तर ह्या सातगाव पठारावर आपण त्याच्याकडे कसं पाहताय?
हे बघ आता स्थानिक लोक ग्रामीणमधली, गावगाड्यातली, खेड्यापाड्यातल्या लोकांचं कसं असतं, ह्या गावात डीपी जळाली, डीपी जळायला लोक जातात एक तर आमदाराकडं, खासदाराकडं किंवा जिल्हा परिषद सदस्याकडं, कारण ग्रामीणच्या लोकांना इतकी माहिती नसते का डीपी जळाली ही कोणाकडे गेलं पाहिजे, याचं काम कोण करीन. डीपी जळाली असेल किंवा एखाद्या गावामध्ये मतमोजणीला अधिकारी येतच ना, आपलं भूमी संरक्षणचा अधिकारी येत नसेल, गट मोजायचे असतात, त्यावेळेला लोक ते स्थानिक खासदार आमदाराकडे जातात. आता एकदा कोल्यांना लोकांनी सांगितले डीपी जळाली तर कोल्हे म्हणले बाबा हे काय लोकसभेच्या खासदाराचं काम नाही. तुम्ही जर गाव गाड्यात आले, ग्रामीणमध्ये पोहोचले तर लोक सांगतील ना काय समस्या आहे, काय अडचण आहेत. आता लोकांची अडचण असेल एखादा रस्त्यावर तर लोकांनी का दिल्लीला जावा, ते जर म्हणतात लोकसभेचं काम नाही, खासदाराचं काम नाही, मग आता लोकांनी का दिल्लीला जावा, बरं यांचं कुठं कार्यालय नाही, यांचं कुठं ऑफिस नाही, यांच्याशी संपर्क साधायचा असल्यावर लोकांना जायचं ठिकाण पण नाही ना. आढळरावचा जनता दरबार रविवारी लोक छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा तक्रार निवारण करा तिथं जातात. आता भारतीय जनता पक्षाने बरंचसं जाळं आंबेगावमध्ये सुद्धा विणलेलं आहे. आता आमच्या गावामध्ये बघा भाजपची जवळजवळ 3-4 कामं भाजपची आली, वळसे पाटलांची 2-3 कामं आहेत, आढळरावची मोठाली 2 कामं आहेत. कोल्यांचं काम कोल्यांनी सांगावं. आता आमच्या गावचे लोक म्हणले आपण त्यांना विचारू बा लोकप्रतिनिधी या, तुमचं स्वागत करू, तुम्ही आमच्या पठारावर कुठला रस्ता केलाय, सभागृह दिले, एखादं कार्यालय बांधले तर सांगावं त्यांनी, देऊ तुम्हाला मत. पण काहीच काम न करता फक्त बोलणं एवढंच आहे आणि पटाईत बोलणं असल्यामुळं लोकांना थोडंसं वाटतं बा चांगले बोलतात, पण विकासात काय, प्रत्यक्षात काय?
आता ह्या भागातला अजून एक नेहमीच खितपत पडलेला मुद्दा म्हणजे कलमोडीचं पाणी.
करमोडीच्या पाण्यासंदर्भात करमोडी धरण हे पूर्ण झालेलं आहे. आम्ही 8-10 लोकांनी शेतकऱ्यांनी जाऊन पाहणी केली. मुळात ते धरण जे थांबलं होतं ते दिलीप मोहिते पाटील त्या स्थानिक लोकांच्या जमिनीतून ती पाईपलाईन व्हायची होती म्हणून स्थानिकांनी विरोध केला. साहजिकच ते दिलीप मोहिते यांनी त्या शेतकऱ्यांचा भाग घेणं हे त्यांचं कामच आहे आणि त्याच्यावर फंड न पडल्यामुळं ते काम बरेच दिवस पेंडिंग होतं. शेवटी राजकारणात आढळराव आणि वळसे पाटील हे वेगळ्या वेगळ्या पक्षात असल्यामुळं थोडा दुरावा निर्माण झाला होता श्रेय कोणी घ्यायचं याच्यामध्ये. आता ज्यांच्यामुळं धरण थांबलं होतं, पाणी थांबलं होतं, ते तिघं एकत्र आहेत, वळसे पाटील, आढळराव आणि दिलीप मोहिते.
त्या तिघांच्या येण्याने याच्यावर कुठेतरी परिणाम होईल असं वाटतं आपल्याला?
हो, आता लोकांना खात्री पडली का हे धरण पूर्ण होऊ शकतं, हे पाणी करमणूक येऊ शकतो आणि एवढ्यातही जर ते नाही साध्य झालं तर मग लोक त्यांचं नाही ऐकणार, परत कधीच नाही ऐकणार.
त्यांच्या नेहमीच्या यांच्यातून भाषणातून जर पाहिलं तर ते नेहमीच एकच चर्चा करताना दिसत आहेत की बेडूक उड्या मारतायत हे आणि हे फक्त तिकिटासाठी इकडे तिकडे गेलेले आहेत. आपण काय सांगाल?
अहो साहेब, कोल्हे ही जी चर्चा करतात ना बेडूक, त्यांनी आत्मपरीक्षण करावं. आपण कुठल्या पक्षात होतो, कुठल्या पक्षात आलो, कुठल्या पक्षाच्या शपथविधीला आपण स्वतः हजर राहिलो, कोणाकडे तिकीट मागायला गेलो दोन वेळेस, ह्या गोष्टीचा उल्लेख करून मी सांगू तुम्हाला. कोल्हे पहिले होते मनसेत, मनसेतून कोल्हे गेले शिवसेनेत, शिवसेनेतून कोल्हे गेले राष्ट्रवादीत, राष्ट्रवादी निवडून आले. पवार साहेबांचे दुर्दैवानं 40 आमदार फुटले शरद पवार साहेबांचे. त्यावेळेला फुटल्याच्या नंतर अजितदादा शपथ घेताना अजितदादा सोबत कोल्हे होते का नव्हते संपूर्ण महाराष्ट्राला विचारा. त्यावेळेला तुम्ही अजित गटात शपथ घ्यायला होते. परत काय तुम्हाला झालं, तिकिटाचं काय बिनसलं काय, तुम्हाला तिकीट नाकारल्यामुळे तुम्ही तात्काळ पळाले, भाजपचे दरवाजे ठोठावले तुम्ही दोन वेळेस, संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आता संरक्षण मंत्री अमित शहाजी त्यांच्या भाषणात सांगतील का हे दोन वेळा माझ्याकडे आलते? त्यावेळेला अमित शहानी सांगितलं तिकिटाचा शब्द आम्ही कोणाला इतक्या लवकर देत नाही. मग महाशय कोल्हे साहेब तिथून पळाले, पळाल्याच्या नंतर गेले कुठं, मग पवार साहेबांना गेले. म्हणजे तुम्ही मनसे, शिवसेना, राष्ट्रवादी, अजित गट आणि तिथं नाही जुळलं तर तिकीट मिळते का बघायचं म्हणून भाजपच्या दोन वेळा दरवाजे तुम्ही त्यांच्याकडे वाजवली, तिथं नाही जुळलं मग तुम्ही पाचव्यांदा पवार साहेब आले, मग बेडकुड्या कोणत्या जास्त झाल्या? हा प्रश्न खूप हास्यास्पद आहे. आता एवढ्या मोठ्या माणसाबद्दल आपण नाही बोललं पाहिजे, पण तुम्ही 5 उड्या मारल्या आणि आढळरावच्या तिसऱ्या उडीला म्हणता बेडूक उड्या मारता. त्यांनी आत्मपरीक्षण करावं, आपल्या उड्या किती आणि आढळरावांच्या उड्या किती, लोकांना सगळं कळतंय. लोक बरोबर अचूक मतदान करणार बघा वेळेस. कोल्याला हवा कळल, पण प्रत्यक्षात लोक मतदान आढळरावच्याच बाजूने होणार सगळ्या वेळेस.
या ठिकाणी काही शेतकरी पण आहेत, आपण त्यांच्या थोड्या प्रतिक्रिया समजून घेऊ. काय सांगाल बाबा,
काय?
काय आता लोकसभा निवडणुकीत काय मुद्दे पाहिजेत?
लोकसभा निवडणुकीत यंदा आढळरावला जास्त मतदान होणार. आमच्या सातगाव पठारावर 90% मतदान आढळराव पाटलांना होणार.
काय एखादं काम त्यांचं आवडलेलं?
काम गोरगरिबांची आठवड्याला काही कामं अडचणी असेल तर ते सोडवतात तिथे त्यांच्या ऑफिसला येत.
दर आठवड्याला त्यांचा जो जनता दरबार भरतो त्याच्याबद्दल एक ग्रामीण भागातून एक त्यांच्याबद्दल सहानुभूती आहे. आपण काय सांगाल?
नाही, नाही, मी नाही.
नाही, तुम्ही
शेवाळे.
आपण काय सांगाल?
सर्वसामान्याला कधी पण आढळराव कधी 8 दिवसातून नाही तर कधी फोन करा, कधी असा फोन उचलला नाही कोणी, फार गरिबांनी फोन करू दे नाही तर कोणीही फोन करू दे. आताही जरी तुमच्या सामने फोन लावला दादा, कितीही कामात असो, सर्वसामान्याचा फोन कधी डावलणार नाही. आणि कोणाच्या अडचणी असतील तर लांडवड्याला गेल्याच्या नंतर काम होईल किंवा ना होईल बा, लई जर क्रिटिकल काम असेल तर काही नाही, आणि बाकीचं जर असेल तर जेवण खावण तर आढळरावांचं कधी असतंय, कोणी उद्या गोरगरीब आला तरी खाल्याशिवाय तिथून लांबणारच नाही.
सर्वसामान्यांसाठी सहज उपलब्ध होणारे खासदार अशी त्यांची प्रतिमा आहे.
होणारे माणूस. हो हो हो.
काय सांगाल आपण?
मला नाही बोलता येत.
आपण पाहूया, थोडे तरुण आहेत, काय सांगा?
दादा हे स्थानिक असल्यामुळं स्थानिकांची असणारी कुठलीही अडचण हक्काने मांडण्याचं ठिकाण हे दादांचं आहे, त्यामुळे त्यांची प्रतिमा ही चांगलीच आहे. दादांनाच मतदान होणार यावेळेस.
स्थानिकांचे प्रश्न मांडण्याचं हक्काचं ठिकाण म्हणूनही काही युवक त्याच्याकडे पाहत आहेत. तुम्ही पाहत राहा political खिचडी.